सांगली आंबा महोत्सव 2025 शेतकरी ते ग्राहक संकल्पनेतून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, तब्बल 9 लाखांची विक्री. वसंतदादा मार्केट यार्ड सांगली इथं सुरू असलेल्या सांगली आंबा महोत्सव 2025ला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद लाभत असून आज महोत्सवाचा तिसरा दिवस उत्साहात साजरा होतोय. शेतकऱ्यांचं श्रम, शासनाचं सक्रिय सहकार्य आणि ग्राहकांचा विश्वास यामुळे हा महोत्सव यशस्वीतेकडे वाटचाल करतोय. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमानं पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील स्मृती भवन, वसंतदादा मार्केट यार्ड इथं आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवात तब्बल 9 लाख रुपयांची आंबा विक्री अवघ्या 2 दिवसात झाल्याची माहिती मान्य डॉक्टर सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर यांनी दिली आहे.
सांगली आंबा महोत्सव 2025 या महोत्सवाचा आज तिसरा दिवस आहे. मागील 2 दिवसामध्ये सांगलीकरांनी जो आंबा महोत्सवात प्रतिसाद दिला तो प्रचंड प्रतिसाद आहे, कारण 2 दिवसातच 9 लाख रुपयाची विक्री या ठिकाणी आंब्याची झालेली आहे. आंबा उत्पादक जे आहे या ठिकाणी आलेले आहेत, त्यामध्ये हापूस आंबा उत्पादक आहेत, केशर आंबा उत्पादक आहेत, ते प्रचंड खुश आहेत, कारण मार्केटमध्ये मिळणाऱ्या दरापेक्षा त्यांना चांगला दर मिळतोय आणि महत्वाचं म्हणजे ग्राहकांना अतिशय चांगल्या पद्धतीने उच्च प्रतीचा आणि ओरिजिनल असा हापूस आणि केशर आंबा खायला मिळतोय.
शेतकऱ्यांनी थेट ग्राहकापर्यंत आपली गुणवत्ता असलेली फळं पोहोचवण्याच्या या उपक्रमामुळे ग्राहकांना समाधानकारक दरात दर्जेदार आंबा उपलब्ध होत असून शेतकऱ्यांनाही त्यांचं उत्पादन थेट विक्री करण्याची सुवर्णसंधी मिळते. शेतकरी ते ग्राहक ही संकल्पना या महोत्सवाचं प्रमुख आकर्षण ठरत असून नागरिक आणि शेतकरी यांच्यातील थेट नात्याला बळकटी मिळते. या उपक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे बिनधास्तपणे आंबा खरेदी करण्याची मुभा, चव पाहून खरेदी करण्याची सुविधा आणि परस्पर विश्वासाचं बळ. महोत्सवात विविध प्रकारचे हापूस, केशर, पायरी, रत्ना आदी जातींच्या आंब्यांची रेलचेल पाहायला मिळते.
मार्केट यार्ड सांगलीमध्ये कृषी पणन विभागामार्फत आंबा महोत्सव आयोजित केलेला आहे. त्या आंबा महोत्सवाला आज मी भेट दिली आणि त्या महोत्सवामध्ये अनेक प्रकारचे आंबे, हापूस एक 4-5 प्रकारचे आहेत किंवा केशर वगैरे चांगल्या प्रकारचे आंबे आहेत. सगळे आंबे हे ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेले आहेत. बाहेर आपण मार्केटला ज्यावेळेला आंबा घेतो तो जे गॅरंटी फार कमी असते, पण इथं असं वाटतं की हा ओरिजिनल आंबा आहे आणि नॅचरली पिकवलेला आहे. त्यामुळं हा महोत्सव अतिशय उत्कृष्ट आयोजन केलेलं आहे डिपार्टमेंटनं किंवा कृषी पणन विभागानं अतिशय चांगलं केलेलं आहे.
4-5 वर्षापूर्वी आम्ही इथे आलो होतो, म्हणजे अजूनही 4-5 वर्षापासून आम्ही इथे येतोय ह्या एक्झिबिशनसाठी. तेव्हा आम्ही एक घेऊन गेलो होतो रोप आणि आता ते मोठं झालंय आणि अजूनही आम्ही ते आंबे आता येत आहेत ते आंबे झाडाला आणि त्याची चव आम्ही बघतोय, खूप छान आहे तो आंबा. केशर आंबाच घेऊन गेलो होतो आणि अजूनही चव खूप छान आहे आणि अजूनही आम्ही तो खातोय. त्यानुसार आम्ही इथे रेग्युलरली येतोयच आम्ही या आंब्यासाठी.
नमस्कार, मी इस्लामपूरवरून आलेलो आहे. मी आता जे आंबा महोत्सव पाहिला तर आम्हाला खूप आनंद झाला की भरपूर व्हरायटी आम्हाला पाहायला मिळाली.
आणि ते जे आम्ही अजून पाहिले नव्हते ते सुद्धा वेगवेगळे आंबे आता पाहिले आणि आम्हाला आनंद होतोय की आम्ही डायरेक्ट रत्नागिरीचा आंबा इथं घेतलेला आहे. रत्नागिरी हापूस तो आम्ही जाऊन आणण्यापेक्षा इथे आम्हाला इथं मिळाला, तो आनंद आहे.
हा, आम्ही इस्लामपुरातून आलोय आणि इथून आम्ही सेंद्रिय आंबा घेतला. शेतकऱ्यांनी सेंद्रिय उत्पादनं वापरून हा आंबा तयार केलाय, पिकवलाय. त्यामुळे ह्या आंब्याची टेस्ट खूप छान आहे आणि सर्वांनी हा आंबा खरेदी करावा ही मी विनंती करते.
8 मे ते 12 मे 2025 दरम्यान सकाळी 9 ते रात्री 8 वाजेपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनात नागरिकांनी मोठ्या संख्येने भेट देण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतंय, तसेच ग्राहकांनाही चवदार आणि दर्जेदार आंब्याचा आनंद घेता येतोय.
तर या ठिकाणी ज्या काही आंब्याच्या जाती ठेवण्यात आलेल्या आहेत, त्या जातीविषयीची उत्सुकता सांगलीकरांना आहे आणि त्यामुळे या एकाच ठिकाणी जवळजवळ 32 प्रकारचे आंब्याच्या जाती सांगलीकरांना पाहायला मिळतात. आणखी 2 दिवस हा आंबा महोत्सव आहे. सांगलीकरांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी या आंबा महोत्सवास भेट द्यावी आणि त्याचा लाभ घ्यावा.